नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्व? मजेत ना? तर आज आलेलो आहे ठाण्याला, बघू शकता ओला शोरूममध्ये. तर अपॉइंटमेंट घेतली होती सरांनी, ती गाडी घेऊन आलो ते ब्लॅक कलरची. आता तो ट्रायल मारायला गेला आहे, काय प्रॉब्लेम आहे बघण्यासाठी. ते ठाण्याचं शोरूम आहे ओला. तर आतमध्ये गेलो, त्यांच्याशी बोललो की असा असा गाडीचा प्रॉब्लेम आहे, तो अपॉइंटमेंट घेतली होती. तर त्यांनी लगेच मेकॅनिकल पाठवलं, बघायला लागेल. आता त्याच्यानंतर माहिती पडेल काय प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम तर मला पण माहितीच आहे, पण तो काय प्रॉब्लेम सांगतो तो आपल्याला बघणं गरजेचं आहे. <coughs> म्हणजे आता प्रॉब्लेम म्हणजे एक्सिलेटरचा प्रॉब्लेम होता, काय ते स्क्रू वगैरे लूज झाले. आणि दुसरी प्रश्न समोरच्या टायरात ना आवाज येतो, तर तो एक. आणि दुसरा प्रश्न समोर फ्रंट साईडला नंबर प्लेट आहे बघा अशा प्रकारे तिथे समोर, तर तिथं कुठे जर मध्ये आवाज येतो आहे, म्हणजे आत काहीतरी लूज झाला असेल तिथंच आवाज येतो. तर आता समोरच्या टायराचा इश्यू होता, तर टायरवाल्यांनी सांगितलं की समोर मॅक्युअलमध्ये प्रॉब्लेम आहे. तिथं विचारल्याच्यानंतर आता हा बोला तर मॅक्युअल चेंज करावं लागेल. मग आता दोन्हीपैकी फॉल्ट नेमका दोघांना पण सापडणं मुश्किल आहे. आता एक तर टायर चेंज करून बघावं लागेल, टायर चेंज केल्याच्यानंतर मॅक्युअल चेंज करून बघावं लागेल माझा अंदाज आहे. आता मेकॅनिकल काय सांगतो आपण त्याच्याकडे लक्ष देऊन बघूया काय म्हणतो. चालतंय. ठाण्यामध्ये तुमची गाडी इलेक्ट्रॉनिक असेल तर याच्या भरपूर काय सिस्टम आहेत. याच्या पहिले पण मी गेलो होतो वाशीला, वाशीला शोरूम आहे, वाशीला एक आहे, बेलापूरला आहे. तर मी पहिला वाशीच्या शोरूममध्ये गेलो होतो, तिथे काय सांगितलं अपॉइंटमेंट घ्यावं लागेल, तिथं सध्या तर मेकॅनिकलचं काम केलं जात नाही, तर सर्व्हिस सेंटरचं काम बंद आहे, फक्त सेल केलं जातात गाड्या, असं तसं काय तर त्यांनी सांगितलं. छोटं मोठं काय असेल तर करून घेऊ, पण त्याच्यासाठी पण तुम्हाला अपॉइंटमेंट लागेल. पण तिथं ते बोललं शक्यता काय होणारच नाही, तर तुम्हाला बेलापूरला जावं लागेल. बेलापूरला गेल्याच्यानंतर त्यांनी मला तिथं सांगायला पाहिजे ना की दादा तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायला पाहिजे असं तसं. तर मी बेलापूरला गेल्याच्यानंतर तो भाई काय म्हणला, तिकडचा जो सुपरवायझर वगैरे कोण असेल इन्चार्ज, तो म्हणला की इथं साहेब आल्यात तर मी गाडीला हातच लावू शकत नाही, तर छोटं मोठं काम असेल तर मी करून टाकतो. पण तो बेलापूरमध्ये बोलला की परमिट घ्यावं लागेल, परमिट घेतल्याशिवाय काम नाही होणार. तर तशा प्रकारे आता बघू, अपॉइंटमेंट तर घेतलेलं आहे, त्याच्यानंतर आता काय प्रॉब्लेम आहे कळेलच. गाडी घेतल्या आतमध्ये काम तर चालू आहे, तोपर्यंत एक चक्कर मारून येतो तिकडं. चक्कर मारल्याच्या नंतर बघूया, 1-1.5 वाजेपर्यंत सांगितलं, जास्तीत जास्त 2 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर काम काय जास्त नाही, नॉर्मली काम आहे, तरी पण आता कसं शोरूम म्हणल्यावर टाईम तर लागणार आहे. चालतंय, जरा मित्राकडे जाऊन येतो.
मशीन लाके दिया है उसको, रिपेयर करके उससे लेके जाना. ये उसके बाद बोला मशीन दे, तेरा वाला मशीन दे बोला उसको. उसका बोलना, उसका लाया मैं बना के और उसको दिया है. बिल आया क्या अपना? लाइट का बिल
मित्रांनो, आपलं काम झालेलं आहे. थोडंफार काम होतं, एक्सिलेटरचं स्क्रू ढिला झाला होता. बाकीचं काय दुसरा काय प्रॉब्लेम होता, टायरातले हवा जात होती, ते टायरवाल्यापाशी जाऊन मी करून आलो. आणि दुसरा पासून एक्सिलेटरचा राहिला होता, एक्सिलेटरचं काम केलं. बाकीचं तर काय प्रॉब्लेम नाही दिसून येत, थोडाफार काय आवाज येत होता. तो आता काय बघू, चालता चालता येतोय का नाही. आपलं काम झालं आहे. आता आलो होतो 11:30ला काहीतरी, आता गाडी भेटली 3 वाजता, म्हणजे 3.5 तास गेले बहुतेक आपण, 3.5 या 4 तास गेले. तर काम झाल्याशी मतलब आहे. आता टाईम तर होणारच त्या गोष्टीला, काम करायचं मुलं टाईम तर लागणार. आता सर्व्हिस सेंटर म्हणल्यावर काही गोष्टी प्रोसिजर असतात, त्या प्रोसिजर नच केल्या जातात. तर बघू शकता आता चाललो मी, हेल्मेट वगैरे घातलं आहे, बघू शकता, सेफ्टी फार महत्त्वाची आहे. चालते मित्रांनो, बघत राहा पुढे व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो बघू शकता पार्किंग लाईट लागलेली आहे. 10.6 म्हणजे 10 किलोमीटर चाललेलो आहे मी. 10 किलोमीटर आता ठाण्याहून आलेलो आहे. आता गाडीचं काम बघा, मी तुम्हाला दाखवतो. ही एक्सिलेटर आहे ना, म्हणजे असं हालत होता एकदम, म्हणजे आतून स्क्रू लूज झाला होता. आता पार्किंग वगैरे लागले. आता इथे याचे सिस्टम भरपूर काय आहे, पण आता तुम्हाला सांगण्यासारखं याच्यामध्ये भरपूर काय गोष्टी आहेत. ही बघू शकता, ही ऑन ऑफचं बटन आहे. तर म्हणजे जेव्हा तुम्ही गाडी चालू करायची म्हणलं तर इथं डिस्प्ले, आता डिस्प्ले ऑफ झाला बघा. आता तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे बटन दाबलं, डिस्प्लेवर आला कोड. आता हा जसा मोबाईलमध्ये कोड असतो तसं त्या प्रकारे त्याचा कोड टाकून हा लॉक खोलायचा. तुम्हाला दाखवतो खोलून.
बघा, आता खोललं. आता बघा, डायरेक्ट 0 0 झालं. 10 किलोमीटर होतं ना, तिथं 0 0 आलं इकडं. तर मग आता काय करायचं तुम्हाला? हे खालचं हा स्टँड आहे, हा स्टँड काढायचा, स्टँड काढायचा. स्टँड काढला बघा, स्टँड काढून हे ब्रेक दाबून परत ही लाईट दाबायची, चालू. ब्रेक दाबून हे ऑन ऑफ बंद चालूचं बटन आहे ना, ते दाबलं, तुमची गाडी परत पुढे जायला चालू झाली आहे. बघा, आले का, झाले का पुढे? अशा प्रकारे. आणि आता ह्याला रिव्हर्स सिस्टम पण आहे इथं. हे बघा, हे रिव्हर्स सिस्टम आहे, अपर डिप्पर आहे, हे इंडिकेटर राईट लेफ्ट आणि हा हॉर्न. बाकीचं तुम्हाला ह्याच्यामध्ये साऊंड सिस्टम वगैरे, बॅटरी किती चार्जेस आहे, हे सगळं दाखवतं याच्यामध्ये. जेवढं मला माहिती आहे ते नॉर्मली मी तुम्हाला दाखवतो आहे. आता बॅटरी बघा किती टक्के चार्जिंग आहे, 58%. आता जर ह्याला दाबलं, इथं तुम्हाला दाखवणार किती किलोमीटर चालणार. बघितलं? आता परत ह्याला दाबणार, हे परत तुम्हाला याचं हे दाखवणार. ह्याचं नाही चालत, अप्पर डिप्परचं तुम्हाला बटनावर चालेल. हे ग्रीन आले. आता जेव्हा मी बटन दाबलं तेव्हा निळे आले. तर अशा प्रकारे याचं सिस्टम आहे अप्पर डिप्परचं. आणि दुसरा प्रश्न आता बॅटरीचं दाखवलं, तसं तुम्ही गाडी पुढे घेऊन जाणार तसं तुमचं ते तिथे तुम्हाला स्पीड दाखवणार, 0 0 आहे तिथं. इथं तुम्ही ब्लूटूथ कनेक्ट करू शकता. भरपूर काही सिस्टम आहेत, सेटिंग आहे याच्यामध्ये भरपूर काय. तर ते जेव्हा तुम्ही गाडी घेणार तेव्हा ते तुम्हाला सगळं ॲटोमॅटिक माहिती पडणार. आता मी स्टँड काढलं तर बघू शकता, आता पार्किंग लाईट आली. तर आता मी असं पण सोडून गेलो, <clears throat> मी असं पण सोडून गेलो ह्या गाडीला. आता समजा इथं पार्किंग लावली, सोडून गेलो, एक मिनटाच्या आतमध्ये ती गाडी ॲटोमॅटिक लॉक होऊन जाणार. परत मग ह्याला पासवर्ड टाकून चालू करायचे. तर मग आता राहिला प्रश्न या मॅकविलचा. इथून हवा जात होती टायरामधनं, तर याच्या आतमध्ये त्याने काय केलं, तर शोरूमवाला बोलला की मॅकविल चेंज करावं लागेल, टायरवाला बोलला की मॅकविलमध्ये प्रॉब्लेम आहे. तर मग तिथं घेऊन गेलो, तर तो बोलला मी टायर खोलून देतो, तू काय कर, तू टायरवाल्याकडे जाऊन ते तो घासून फिटिंग करेल. म्हणजे जो कलर आहे ना आतमधला तो कधी कधी प्रॉब्लेम देतो, तर मग कलर निघलेला असतो ना, मग त्याच्यामधनं हवा एअर बाहेर निघते. त्याच प्रकारे झालं होतं. तर मग आता त्याला घासून घेतलं, तर घासून एकदम मस्तपैकी फिटिंग केलेलं आहे, दोन्ही वेळेस घासलं. तुम्हाला दाखव व्हिडिओमध्ये ते बघितलंच असेल तुम्ही. तर आता बघा ॲटोमॅटिक लॉक झाले. बघा तुम्हाला म्हणलं होतं ना 1 मिनटाच्या आतमध्ये लॉक होणार. तर अशा प्रकारे आपली इलेक्ट्रॉनिक बाईक आहे. तर याच्यामधनं ओला तुम्हाला सर्व काय सिस्टमॅटिक तिथं घेतल्याच्यानंतर तुम्हाला सगळ्या काय गोष्टी सांगितल्या जातील, बरोबर.
आता मी माझ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता मी गेलो होतो ठाण्याच्या शोरूमला. ठाण्याला कुठे खोपटपाशी आहे त्याची एक ब्रँच, म्हणजे तिथून गाड्या तुम्ही घेऊ पण शकता, तिथं सर्व्हिस करू पण शकता. आता मेन शाखा ह्यांच्या भरपूर आहेत अशा. हर एक शोरूममध्ये सगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे काम केले जाते. आता त्या बाबतीत तर मी नाही सांगू शकत कुठल्या काय शोरूममध्ये काय काम केलं. आता मला माझं काम करायचं तर मी करून आलो. आता आलो आहे जरा साईडवर, तिथून परत जेवण वगैरे करायला जाणार आता. चालतं मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चालतंय, बाय बाय.